नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. 26/11/2008 रोजी मुंबईमध्ये जो दहशतवादी ज्यांनी हमला केलेला होता, यामध्ये जे शहीद झाले होते ते म्हणजे अशोकजी कामटे साहेब, हेमंत करकरे, विजय साळसकर, संदीप उन्नीकृष्णन आणि तुकाराम ओंबाळे व इतरांनी आपली प्राणाची आहुती दिली होती. आणि 26/11 जो दिवस आहे तो शहीदांना आदरांजली, श्रद्धांजली म्हणून केला जातो. एकीकडे भारतीय संविधान पण असाही दिन साजरा केला जातो. या अनुषंगानं टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दरवर्षी हा शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि रक्तदान, आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो, ज्यामध्ये अवघड अशा शस्त्रक्रिया असतील, हायवेवर होणारे अपघात असतील किंवा इतर काळामध्ये माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येतं, असा एक स्तुत्य उपक्रम टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून केला जातो आहे. PI Narayan Pawar साहेब आपले साहेब सोबत आहेत. साहेब, एकंदरीतच पाहिलं तर हा शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात केली, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यातून काय सामाजिक संदेश आपण देत आहात आणि त्या लोकांना काय सांगाल?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन. आज सर्वप्रथम भारतीय संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पोलीस स्टेशनला आज भारतीय संविधान दिनानिमित्त या ठिकाणी उद्देशिका या ठिकाणी वाचून दाखवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जो 26/11/2008ला मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला होता, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे Ashok Kamte sir, Hemant Karkare sir, Vijay Salaskar sir, Sandeep Unnikrishnan sir, Tukaram Ombale sir, Ambadas Pawar असे त्या ठिकाणी शहीद झालेले आहे. त्याचबरोबर आपले नागरिक देखील त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. त्यानिमित्त आज आम्ही या ठिकाणी शहीदांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर शहीदांना या श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये या ठिकाणी टेंभुर्णी शहरातील परिसरातील भरपूर नागरिक आणि आमचे पोलीस देखील रक्तदान करत आहेत. त्यानिमित्ताने आज आम्ही शहीदांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
तर एकीकडे जर पाहिलं तर शहीदांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केली जाते, तरी दुसरीकडे संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना पण शुभेच्छा आहेत. असा हा दोन्ही एकत्र येणारं म्हणजे एकीकडे शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि ज्या संविधानावरती आपला भारत देश चालतो त्या संविधान दिनाच्याही आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत.
त्यासाठी सर्व पोलीस अधिकारी, त्याचबरोबर सर्व रोटरी क्लब आणि टेंभुर्णी पोलीस शहरातील सर्व नागरिक या ठिकाणी सहभागी.
कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.